हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज मी जाणार आहे अंधेरीला. अंधेरीला एक शॉप आहे, तिकडे जायचं आहे आम्हाला. ॲक्च्युली कुर्ता वगैरे थोडंसं शॉपिंग हे करायचं आहे. माझ्या मिस्टरांचं आणि मुलाचं शॉपिंग आहे, तर त्यासाठी चाललो आहेत अंधेरीला. तर अंधेरीला अजून एक दोन ठिकाणी पण जायचं आहे. तर बघू, जसं जमेल तसं तुमच्यासोबत मी शेअर करेन. चला तर मग निघूया आता, अंधेरीला जायचं आहे आपल्याला.
तर आम्ही आलेलो आहोत अंधेरी वेस्टला. अंधेरी वेस्टला आल्यावर ओशिवऱ्याला आपल्याला अगदी वालावलकर गार्डनच्या अपोजिटला ग्रीन पार्क बिल्डिंगमध्ये हे शॉप आहे. तर तिथे चाललेलो आहोत आपण. शॉपचं नाव काय आहे ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच.
तर आम्ही आलेलो आहोत अंधेरीला. कुर्ता घ्यायचा होता ॲक्च्युली मुलासाठी, तर त्यासाठी आलेलो आहोत. इथे खूप छान कुर्ते मिळतात. विद्यार्थी खादी भंडार, विद्यार्थी खादी भंडार इथे आलेलो आहोत. तर आता बघूया कसे कसे कुर्ते आहेत तिकडे. चला.
तर ह्या शॉपमध्ये खूप छान असे कॉटनचे कुर्ते वगैरे, म्हणजे कपडे, सगळेच कपडे छान मिळतात अगदी, लेडीज असू द्या किंवा जेंट्स असू द्या. तर पहिलं गेलं, एंटर केल्या केल्याच हे जेंट्स सेक्शन आहे. तर इथे खूप छान छान मस्त कलरचे कुर्ते लावलेले आहेत बघा. तर आता सगळ्यात पहिले तर आम्ही इथे राजसाठी कुर्ता बघणार आहोत.
खूप छान कपडे. कलर बघ ना अजून. हां, हे सगळे कलर आहेत.
हा एक मस्त कलर आहे.
हे हा पण छान आहे. पीच कलर. कपडा किती मस्त आहे, छानच आहे.
हा एक मस्त.
हा आहे ना कलर, असाच आहे ना तुझा सेम?
हा माझा आहे ना. हा सिल्कमध्ये आहे ना पण.
हां, कलमकारी में हाफ.
हे कलमकारी प्रिंटमध्ये शर्ट आहेत, तर खूप छान वाटतात हे पण, अगदी ट्रेंडिंग आहेत.
हे असेच येतात कलमकारीमध्ये. इथे पण आहे.
प्लेन कुर्त्यांमध्ये पण कपड्याची अशी वेगवेगळी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कॉटनमध्येच वेगवेगळी व्हरायटी.
ये सेम में छोटा नहीं है।
ह्या खादी कॉटनमध्ये पॅन्ट्स आहेत, ट्राउझर्स, तर खूप छान वाटतात ह्या.
पॅन्ट बघ तू. ती पण कशी वेगळी.
ज्यांना खूप जास्त गरम वगैरे होतं ना, तर उन्हाळ्यात वापरण्यासाठी खूप छान आहेत ह्या खादी पॅन्ट्स.
अशी खादीसारखी आहे पॅन्ट,
मस्त वाटतात आणि त्यांचं टेक्स्चर पण खूप छान आहे.
म्हणजे खादीमध्येच आहे ती.
तर ह्या दुकानात ना म्हणजे कॉटनची क्वालिटी आहे एकदम. खूप छान क्वालिटीचं कॉटन मिळतं आणि व्हरायटी तर तुम्ही बघूच शकता. खूप छान छान कलर, वेगवेगळे पॅटर्न्स असे बघायला मिळतील आपल्याला. आणि कपडा म्हणजे क्वालिटीच्या बाबतीत तर काही कॉम्प्रोमाइजच नाही. खूप छान क्वालिटीचा कपडा आहे यांच्याकडे आणि कॉटनमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. काय आवडलं तुला?
ये लेनन सिल्क देखिए.
सब आपको एक एक वैरायटी आप बता दीजिए.
ब्लेंडेड सिल्क है.
हाँ.
ये खादी सिल्क है.
ओके.
ये प्योर खादी.
हाँ, ये अभी देखा था.
और ये लेनन.
लेननमध्ये.
ये कॉटन.
ह्याच्यावर स्ट्रिप्स आहेत अशा.
ये कलमकारी प्रिंट.
कलमकारी प्रिंट.
है फैब्रिक कॉटन ही, ये जो प्रिंट है कलमकारी.
हाँ, एकदम सॉफ्ट कॉटन आहे.
ये है ब्लॉक प्रिंट.
अच्छा.
ये भी फैब्रिक कॉटन है.
हम्म, हम्म, हम्म.
सब मेरी हाइट है.
हे 600चं आहे.
ये 790, ये 780.
ओके.
ये 2400, 980.
980.
ये 1690.
अच्छा हो, दो चार पीस दिखाओ.
ये 2890.
2890.
ये डेनिम कॉटन का.
म्हणजे कपडा जसा व्हॅरी करत जातो तशा किमती त्याच्या व्हॅरी होतात.
प्लेन चलेगा.
एकदम सॉफ्ट कॉटनमध्ये हे थोडे कमी रेटमध्ये आहेत आणि हे थोडे जास्त रेंजमध्ये आहेत.
ये देखिए, कॉटन का है.
हम्म, हम्म.
ये थ्रेड वर्क.
छान आहे हा पण, मस्त.
इसका 790.
790.
ये देखिए, खादी का है. ये जो होता है ना इक्कत.
इकत का, हां.
ये 1500, तो 1390 का.
1390चं आहे. ते त्यांनी भरपूर व्हरायटी आपल्याला प्रत्येक ह्याच्यातलं काढून दाखवलेलं आहे. प्राईज वाईज आणि कपडा पण वेगळ्या वेगळ्या टाईपचं त्यांनी दाखवलेलं आहे. कॉटनमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, ते त्यांनी दाखवलेत.
जैकेट भी मिलेगा आपको.
जॅकेट्स, हां. हे सगळे जॅकेट्स आहेत.
ये देखिए, कॉटन का जैकेट है.
हम्म, हम्म, हम्म.
ये उलन है.
वाव, मस्त आहे. सुंदर आहे ना?
ये लिनन का है.
छान आहे. तर तू शूट कर ना मला.
ये देखिए, ये सिल्क है, खादी सिल्क.
हां, खादी सिल्क.
ये 1600 का.
एक ओपन करके दिखा ना, ये वाला अच्छा लगा था.
और ये हाँ ये देखो, ये सिल्क है,
हां हां.
ये उलन है।
छान आहे ना हे?
6 कलर्स मिल जाएंगे आपको
मस्त आहे ना? छान आहे ना? मस्त आहे. थोडासा लांब गेलास तर.
इसमें, ये सब कलर
हां, ह्याच्यातच हे कलर्स आहेत.
ये देखिए,
हां, त्याचे चेक्स जरा वेगळे.
ये प्लेन,
खूपच सुंदर कलेक्शन आहे, मस्त आहे. जर काय घेऊन काय नाही असं झालंय आता. छान आहे.
ये ब्लेंडेड मिक्स में है,
हॅलो. ईस्टला आहे का?
त्याच्यामध्येच हे सगळे डिझाईन्स आहेत.
बाहेरच आहे का कुठे मग?
प्रिंट अलग अलग।
वेगवेगळ्या प्रिंटचे.
जोगेश्वरी साईडला का पार्ला साईड?
खूप छान छान प्रिंट आहेत बघा.
उतरल्यावर. हां, ठीक आहे, चालेल.
मस्त मस्त प्रिंट आहेत. हे सगळे जॅकेट्स आहेत या साईडला.
उद्यान आहे ना?
आपको शॉर्ट कुर्ता भी मिलेगा, फुल स्लीव है, देखिए ऐसे, ये हाफ स्लीव
पण छान. हां हां.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
है और full sleeve, plain and printed दोनों मिलेंगे आपको।
छान आहे हे कलमकारीमध्ये.
कलमकारी। ये
छान वाटतंय.
आपको शर्ट में भी वैरायटी मिल जाएगी।
हे पण इक्कतमध्ये मस्त आहे हे पण.
ये शर्ट है, ये प्लेन में भी मिलेगा आपको।
इक्कतमध्ये.
ये ट्राउजर है, शर्ट की वैरायटी है।
ट्राउझर्स, कॉटन ट्राउझर्स. खूप छान कलेक्शन आहे, मस्त.
ये शर्ट ये लिनन प्लस कॉटन का है, ये प्योर लिनन।
हे प्युअर लेननमध्ये छान आहे. आणि ह्याची रेंज आहे 1700.
हाँ, ये 1050।
हे 1050चं आहे.
ये खादी का 800। इसमें कलर्स मिल जाएंगे।
हे 800चं आहे. छान आहे ना? त्याच्यात असे धागे आहेत, तसं धाग्याचं विविंग आहे, थ्रेड विविंग आहे असं. आणि कॉलरला असं जरा वेगळा कपडा असा लावलेला आहे.
लेडीज में
शूट करत मी जाते.
हाँ, ऐसी इधर से जाएंगे।
हो, बघायचं शॉर्ट कुर्ती.
हो.
तर आता मी ह्यांच्या लेडीज सेक्शनमध्ये आलेली आहे. इथे कुर्तीज वगैरे खूप छान छान आहेत.
छान मस्त कलेक्शन आहे ना. तर मला घेऊन आहे एक.
हम्म.
वा, मला हे असे खूप आवडतात रे. मस्त आहे ना? वाव, किती रिच वाटतो ना हो.
सुंदर.
How rich. Wow, खूपच छान आहे रे, एकदम रिच.
सुंदर आहे डिझाईन.
मस्त आहे ना? 690 ओनली.
स्वस्त आहे.
टेकिंग दिस. मला आवडला, छान आहे. आणि शॉर्ट कुर्तीज?
शॉर्ट कुर्ती है.
अच्छा, असं मिक्सच आहे का ह्याच्यातच?
हाँ, शॉर्ट कुर्ती.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. विथ पॅन्ट आहे का? पॅन्ट आहे ना?
कॉट सेट.
कॉट सेट आहे. हा कॉट सेट आहे कॉटनचा, मस्त आहे ना? आणि ही पॅन्ट आहे त्याला. छान आहे. हा कसा आहे?
850.
850. छान आहे रे.
तर इथे ह्यांच्याकडे ना तुम्हाला ड्रेसेसचे असे खूप जास्त पॅटर्न्स वगैरे असं पाहायला नाही मिळत, पण कपडा म्हणाल तर कपडा खूप छान क्वालिटीचा बघायला मिळतो. म्हणजे ड्रेसेसची व्हरायटी भरपूर आहे, फक्त तुम्हाला एकदम सिम्पल अँड सोबरमध्ये पॅटर्न्स बघायला मिळतात, जास्त पॅटर्न्स नाही आहेत. तर इथे त्यांनी मी जो कॉड सेट बघत होती ना, त्याच्यामध्येच मला वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स दाखवले आहेत.
हे पेन गिफ्ट दिलंय मला, विद्यार्थीचं पेन आणि शॉपिंग. चला आता बघूया, आता दुसरीकडे जाता जाता काय दिसेल ते. शॉपिंग करत करतच घरी. हो ना हर्षद?
हो.
चला. भी आ जाते.
तर हे विद्यार्थी खादी भंडारचे जे ओनर आहेत ना, त्यांना समजलं की मी त्यांच्या इकडचा शूट केलं आहे
लोग अभी इतने साल से कॉटन कॉटेज से भी ले रहे थे.
अच्छा,
हाँ, कॉटन कॉटेज में भी अच्छा
दुकानाचं, तर ते माझ्याशी बोलायला पण आले मग.
हाँ, वहाँ भी अच्छा मिलता
कॉटन मिल जाता है, लेकिन वहाँ से भी हमको ये क्वालिटी अच्छा लगा.
है। हम वैरायटी अच्छी है, क्वालिटी अच्छी है और रेट रीजनेबल है, फिर तो बस और क्या चाहिए कस्टमर को?
क्वालिटी है. हाँ, और क्या चाहिए, वही ना.
और चाहिए क्या? बस तीन चीज़ है, वैरायटी है, क्वालिटी है और रेट रीजनेबल।
हाँ, रेट पर जो पे कर रहे हैं उसका वर्थ मिलना चाहिए.
बस आप इतनी दूर से आए तो आपको वैरायटी मिली, क्वालिटी मिली, सही रेट।
हाँ ना.
Thank you.
तर आता आम्ही चाललो आहे अंधेरी स्टेशनला, अंधेरी ईस्टला. तर माझ्या मैत्रिणी काही अशी मस्त मातीची भांडी वगैरे घेतलेली, तर म्हटलं बघूया जाता जाता, तिथेच आहे, अंधेरी ईस्टलाच आहे. म्हटलं बघूया, मला पण एक मातीची कढई वगैरे बघायची होती, बघूया मिळते का, मिळाली तर मग मी ते पण घेणार आहे. तर आता आम्ही रिक्षानेच निघालो आहे अंधेरी स्टेशनला. ट्राफिक आहे खूप, त्यामुळे आम्हाला आता उशीरच झालाय जाता जाता.
तर इथे आम्ही मातीची भांडी बघायला आलो होतो. ॲक्च्युली मला कढई घ्यायची होती मातीची, पण ती अवेलेबल नव्हती आता त्यांच्याकडे सध्या. मग म्हटलं ठीक आहे, तसंही उन्हाळा आला आहे, बाकीच्या काही वस्तू आहेत तर बघूया, कढईच्या जागी दुसरं काही चांगलं मिळत असेल तर बघूया म्हणून मग बघत होते. मग म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया हा व्लॉग, तर तुम्हालाही आवडतील या वस्तू, कारण का स्वस्त आणि मस्त मातीच्या वस्तू आहे त्यांच्याकडे.
हे कढई, हँडलवाली कढई नाही आहे, हे असे पॉट्स आहेत, म्हणजे सेम आपल्याकडे आहेत तेच आहेत.
तर आता ही जी भांडी दिसत आहेत ना उथळ अशी, तर ती आता उन्हाळ्यामध्ये कसं पक्ष्यांना प्राण्यांना पाणी वगैरे खाणं असं ठेवण्यासाठी उपयोगी पडतात, त्यामुळे आता ही भांडीसुद्धा आलेली आहेत त्यांच्याकडे.
हा हा, हे अशा हँडल म्हणजे तसं चपटं पसरट आहे ना ते आहे.
हंडे आहे. चपटा पसरट हा वाला आहे. हा वाला क्वालिटी पण आहे, हे रफ क्वालिटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फिनिशिंग वाला पाहिजे तर तो पण आहे.
हा, बघू ना, आणि अजून थोडं मोठं असं चपटं आहे का?
आपका एड्रेस जोगी.
नाही नाही,
हे बघा, हा चपटा आहे ना आणि हे पसरट हे याच्या डाग आहे.
हा हा हा, हे पातळ आहे, हे पण छान आहे ना.
तिला मालकिणीला पाठव जरा.
आतमध्ये आहे बस.
काय नाव तिचं?
स्वीटी ना.
स्वीटी. हा, छान आहे ना?
याच्यामध्ये ना तुम्ही एक दिवस आहे ना, मतलब असं फर्स्ट टाइम तुम्ही 350 रुपये ताई.
हे कसं आहे?
याच्यामध्ये ना तुम्हाला एक वेळा ना पाणी टाकून आहे ना धुवायला लागणार. म्हणजे ना पहिला तर नाही नाही, भिजत नाही ठेवायचं त्याला, खाली फक्त उगाडून मतलब धुवून टाका फर्स्ट टाइम.
हो हो हो. पाण्यात भिजत पण ठेवायला लागेल ना? नको. धुवून, हा, धुवून.
आणि सेकंड टाइम ना स्लो गॅसवरती ना 2-3 टाइम, 2-3 मिनिट आहे ना तुम्हाला पाणी याच्यावरती उकळायला लागतं.
अच्छा, पाणी 2-3 वेळा बॉईल करायला.
हां, 2-3 2-3 वेळा नाही, एकच टाइम फक्त फर्स्ट टाइम.
एक टाइम केला तरी बास.
आणि सेकंड टाइम तुम्हाला चावल बनवायला लागणार.
अच्छा, ते बनवावेच लागतील.
हो, सेकंड आणि स्लो, हां, बनवायला लागणार.
हा.
ते मग काही स्लो गॅसवरती वापरायचं तुम्हाला, फास्ट गॅसवर.
हो हो, स्लो. हो, हे घ्यायचं.
हेच पाहिजे ना?
हा, कढई हवी होती, पण आता काय, हे चालेल. हे पण असं पसरट आहे ना.
त्याच्यामध्ये पण तुम्ही जेवण बनवू शकता, जेवण बनवू शकता पाणी.
हो हो.
फक्त
मोठं पाहिजे का लहान?
नाही, हे एवढं पाहिजे ना.
याच्यापेक्षा मोठं पाहिजे का?
नको नको, ह्याच्यापेक्षा मोठं नको. ते आहे ना आपलं, मध्ये यूज होत नाही. हे कशासाठी आणि?
ए भगवानकडे ठेवतात ना पाणी त्याच्यासाठी.
अच्छा अच्छा, हा हा, देवाकडे पाणी असं देवासाठी ठेवण्यासाठी. आणि असं धार्मिक आहे ना.
आता उन्हाळा चालू झाला ना.
अभिषेक वगैरे घालायचा असेल तरी छान आहे.
अभिषेक पण करू शकतो.
हो, अभिषेक घालायला ठेव ना जरा थोडस.
हो हो, चालेल चालेल.
ते का?
स्वीटी, ती बघ, स्वीटी दाखव, स्वीटी. हा, मग दुकानाची मालकीण दाखवते. आली आहे आता, आली आहे. ही बघ, ही बघा स्वीटी. अरे पाणी पिते, पाणी पिते, तहान लागले, गरम होतं ना. फिरून आली ती आता.
स्वीटी,
Hi Sweety, hi Sweety, hi Sweety. कुठे चालली लगेच फिरायला? हो, फिरायला.
स्वीटी इधर आओ.
नको बाबा, रोडवर नको, इकडे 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 इकडे. हिंदी बोलतेस तू? हो, हिंदी बोलतेस? <laughs> दुकानाची मालकीण चालली.
तर अंधेरी ईस्टला ना स्टेशनच्या जवळच रमेश मोरे पार्क आहे, त्याच्या अगदी अपोजिटलाच हे मातीच्या भांड्यांचं दुकान आहे. अगदी अपोजिटला तुम्ही बघू शकता.
हे पण छान आहेत ना वाट्या. फिनिशिंग बघ किती छान आहे. येत आहे ना, दिसतंय ना क्लिअर?
हे रियूज करू शकता तुम्ही.
हा, हे रियुजेबल आहे.
हो, रियूजच करू. आणि वन टाइम यूज पाहिजे तर हा वाला वन टाइम यूज.
हे पण ऍक्च्युली होऊ शकतं.
हे रियूज करू शकतात, पण याच्यामध्ये काय आतून फूड वगैरे पकडतंय.
हा, पण जरा बरोबर.
हा, माती वेगळी आहे ना, माती दोघांचं वेगळं
हा, असं फंगस सारखं.
फंगस खूप वगैरे.
हे काय पाण्याचं आहे का?
हो, सुरई.
सुरई.
असं तवा वगैरे पण पाहिजे तर तवा आपल्याकडे तवा पण असतो.
छान आहे ना? ही कितीची आहे?
हे 150 रुपये.
150.
हे कट्टी माती नाही, गावठी माती आहे, गाववाली.
पाय घासायला स्क्रबर.
येडी रफ असतं.
स्क्रबर आहे ते, मातीचं स्क्रबर, नॅचरल स्क्रबर. आणि हे डिझाईन आहे.
हे बघा सर, हा बरोबर प्रॉपर बसतो.
वा, व्यवस्थित बसला. आता ती दुसरा पीस देते ह्याच्यामध्ये, कारण काही जरा खालून खडबडीत आहे ना, तर आणि पाणी टाकून चेक करून देणार, म्हणजे लीक वगैरे होत असेल तर. तर हे किचनमध्ये छान आहे ना. आणि ही पणती मला झाकण म्हणून झाली याच्यावर, परफेक्ट बसली एकदम. भरपूर होतं. किती लिटर राहतं तरी? 1 लिटर?
नाही नाही, 1 लिटर वरती येणार ताई. 2 लिटर आरामात राहणार याच्यामध्ये.
2 लिटर राहील ना?
हो, 2 लिटर राहणार.
वाटत 2 लिटर राहील त्याच्यात. तसं फुगीर आहे ना,
वाटत नाही ते.
भरपूर ओतलं पण.
तर आता इथे आमची मस्तपैकी शॉपिंग करून झालेली आहे. मी पाण्याचा मस्तपैकी ती अशी सुरई घेतली. आता शॉपिंग करून आम्ही जरा थोडंसं खायला हॉटेलवर आलो, कारण का ऑलरेडी खूप लेट झालं होतं आम्हाला, रात्रच झाली होती. म्हटलं जेवणाचा टाईमसुद्धा निघूनच गेला होता तसाही. तर म्हटलं काहीतरी हलकं फुलकंच खाऊया. तर मसाला डोसा घेतला आहे मी खायला, कारण मग काय ना परत डोंबिवलीला येईपर्यंत काय होणार की हॉटेल्स वगैरे बंद होतील.
कुरकुरीत आहे.
मग म्हटलं इथेच काहीतरी खाऊन खाऊन घेऊया पटकन आणि मग तसंच घरी निघून जाऊ.
केळीच्या पानात ना.
केळीच्या पानात, केळीच्या पानात केळीचं पाणी हवं. चांगलं आहे पण कुरकुरीत आहे.
मग जेवण वगैरे झाल्यावर ना आम्ही काय केलं, अंधेरीवरून मेट्रोनी घाटकोपरला आलो. ते बरं पडतं ना, आणि मग घाटकोपरवरून आपल्या लोकल ट्रेननी घरी. तर असं ट्रॅव्हलिंग केलं, ते कन्व्हिनियंट राहिलं आमच्यासाठी, कारण का परत मग मागे दादरला जायला नको ना, म्हणून मग असं केलं.
तर काल अंधेरीवरून येईपर्यंत खूपच उशीर झाला, लेट झालं, त्यामुळे तिथून काय काय वस्तू आणल्या ते तुम्हाला दाखवायला मिळालं नाही. आज दुसरा दिवस आहे, आज दाखवते काय काय आणलं आम्ही तिकडून ते अंधेरीवरून. तर सगळ्यात पहिले तर दाखवते मी मुलासाठी कुठला कुर्ता घेतला आहे ते विद्यार्थीमधून. तर हे आम्ही विद्यार्थी शॉपमधून शॉपिंग केलं होतं. कॉटनचे मस्त एकदम कुर्ता मिळालेला आहे, दाखवते तुम्हाला.
तर हा मुलासाठी छानसा कुर्ता घेतलेला आहे. लॉंग कुर्ता आहे हा आणि कापड तुम्ही बघू शकता, खूपच छान आहे बघा. एकदम कॉटन सिल्कमध्ये आहे हे, कॉटन सिल्कमध्ये. तर खूपच सॉफ्ट आणि खूप छान फील आहे. गरमीत अजिबात गरम वगैरे होणार नाही जास्त. असा मस्त असा कुर्ता घेतलेला आहे, म्हणजे फंक्शन्समध्ये घालण्यासाठी वगैरे, कारण का आता साखरपुडे, लग्न वगैरे आलेली आहेत. तर म्हटलं एक एक्स्ट्राचा अजून असावा. आहेत त्याच्याकडे बरेचसे कुर्ते आहेत, पण घालून झालेले आहेत ना, एक दोन आहेत ना घातलेले, पण बरीचशी लग्न साखरपुडे आहेत, त्यामुळे मग हा अजून एक घेतला आहे मी. आणि त्यांच्याकडे कपडा खूपच छान असतो म्हणून मी स्पेशली त्यांच्याकडून घेतलेला आहे, कारण का माझ्या मिस्टरांसाठी ऑलरेडी तिकडून एक कुर्ता घेतला होता आणि तो खूपच छान निघाला. खूप आवडतो त्यांना, खूप जास्त आवडतो. त्यांच्या सगळ्या कुर्त्यांमध्ये, म्हणजे 20 एक कुर्ते असतील त्याच्यामध्ये तो कुर्ता त्यांना खूप आवडतो हर्षदला. तर म्हणून मग हा मग राजसाठी पण एक घेतला. ओके, मी किंमत सांगायची विसरले. तर ह्याची प्राईज आहे 1690, 1690 रुपये. 1690चा आहे, पण वर्थ आहे, कारण का क्वालिटी खूपच छान आहे. आणि ही एक म्हणजे पॅन्ट घेतलेली आहे त्या कुर्त्यावरच घालण्यासाठी, व्हाईट पॅन्ट घेतली आहे. ही बाकीच्या इतर कुर्त्यांवर पण होईल. त्याच्या आधीच्या पॅन्ट्स वगैरे त्या आता थोड्या शॉर्ट व्हायला लागल्यात, हाईट वाढली आहे ना त्याची, त्यामुळे ते शॉर्ट व्हायला लागलेत. तर ही पॅन्ट अशी मस्त इलास्टिक अशी पॅन्ट आहे आणि कपड्याला सुद्धा मस्त स्ट्रेच आहे बघा, थोडासा स्ट्रेच पण आहे ह्या कपड्याला, त्यामुळे. आणि एकदम मस्त कॉटन आहे, एवढं जाड, म्हणजे असं जाड पॅन्टला जरा जाडच हवं ना कॉटन, आणि व्हाईटमध्ये असल्यावर थोडंसं जाड कपडा हवा, तर तसंच छान जाड कपडा आहे त्याचा आणि प्युअर कॉटनमध्ये एकदम चांगलंवालं कॉटन आहे. तर खूप जास्त चांगली वाटली म्हणून घेतली. तर ह्याची प्राईस मी तुम्हाला सांगते किती आहे ती. तर ही मिळाली आहे 450ला, फक्त 450ला, आणि खूप चांगल्या क्वालिटीची. म्हणजे इतर दुकानांमध्ये इतक्या स्वस्त नाही आहेत, म्हणजे मी शॉप करते त्यामुळे मला माहिती आहे की 450ला ही क्वालिटी नाही आहे. तर खूप छान मिळाली ही पॅन्टसुद्धा. आणि मी माझ्यासाठी घेतला आहे हा कुर्ता. तर मला खूप जास्त आवडला हा कुर्ता, खूप छान. मला हे असं ब्लॉक प्रिंटमध्ये ना मला हवंच होतं आणि छान वाटलं कलर वगैरे. आता मला माहिती नाही का म्हणजे कॅमेऱ्यात हा जस्टिफाय करतोय की नाही, पण खूप छान मला ग्रीन कलर आहे ह्याचा, असा मस्त असा. तर मला खूप आवडला आणि कपडा खूपच छान आहे. गरमीत बिलकुल त्रास होणार नाही असा कपडा आहे हा. तर रेग्युलर असं घालण्यासाठी खूप छान असा लॉंग कुर्ता आहे. लॉंग कुर्ते मी जास्त घालत नाही, जास्त करून म्हणजे असं शॉर्ट कुर्ते वगैरेच घेते, पण हा खूप जास्त आवडला त्यामुळे मग घेतला.
ओके, ठीक आहे. तर आता मी दाखवते मी मातीची भांडी काय घेतली तिकडून. मातीची भांडी पण आम्ही घ्यायला गेलो होतो ना, तर तिथून हा घेतला आहे फ्लॅट बेसवाला असा पॉट घेतला आहे बघा, विथ झाकण, असं झाकण पण आहे त्याला. तर छान साईज पण छान आहे त्याची आणि चांगलं फिनिशिंग आहे. तर त्या मुलीने ना घेताना सांगितलेलं, तुम्ही ह्या वस्तू ज्या घेताय ना मातीच्या, त्या रेग्युलर आपण जशी भांडी घासतो ना तशी घासून वगैरे ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये पाणी बॉईल करा. तर मी काल रात्रीच ही घासून वगैरे ठेवलेली भांडी सकाळपर्यंत वाळून गेली आणि मग सकाळी ह्याच्यामध्ये पाणी ठेवून मी बॉईल पण केलं होतं आणि मग सुकवलं आहे. आणि आता ह्याच्यात परत एकदा राईस पण शिजवायचा आहे आणि मग हे भांडं तयार होणार आहे आपल्याला कुकिंगसाठी रेग्युलरच्या. तर असं सगळी प्रोसेस आहे. मातीच्या भांड्यांना खूप सारी प्रोसेस करायला लागते म्हणजे वापरण्याच्या अगोदर. तर हा एक असा पाण्यासाठी अशी मस्त सुरई टाईप असा असा पॉट आहे हा आणि असं छोटंसं झाकण म्हणजे पणतीचंही ही ॲज अ झाकण म्हणून मी घेतली आणि छान आहे. हा पण तसंच धुवून ठेवला आहे, आता पाणी भरून ठेवायचं आहे. थोडंसं पाणी आहे त्याच्यात भरलं आहे मी. तर मस्त गार झालं आहे, म्हटलं बघूया किती गार होत आहे. तर छान गार झालेलं आहे. आणि आता मग उन्हाळ्यात मस्त ना, तर म्हटलं उन्हाळ्यात असा डायनिंग टेबलवरच इथे ठेवून देऊया म्हणून मग असं ठेवलं आहे मी. तर इथे असं डायनिंग टेबलवर ठेवून देणार आता हा भरून, म्हणजे कधी पाणी प्यावंसं वाटलं. आणि हा असा मातीचा कप माझ्याकडे ऑलरेडी होता. मी दिवाळीत एक व्लॉग केलेला तेव्हा तुम्ही बघितलंच असेल, मी पणत्या वगैरे घेतल्या तेव्हा हा कपसुद्धा घेतलेला. तर हा कप कम ग्लास असा हँडलवाला इथे ठेवला आहे त्या सुरईच्या शेजारीच, म्हणजे पाणी वाटलं कधी तर ओतून घेता येईल. तर असं सगळं होतं माझं शॉपिंग अंधेरीवरून घेतलेलं. तर मी तुम्हाला विद्यार्थी हे दुकान दाखवलं, हे पॉट्स जिथे स्वस्त स्वस्त मिळतात ते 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 दुकानसुद्धा दाखवलं. तर कसा वाटला माझा हा व्लॉग, म्हणजे तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन मिळण्यासाठी मी हा व्लॉग केलेला आहे. थोडा इन्फॉर्मेटिव्हच आहे, म्हणजे तुम्हाला चांगला कपडा आणि चांगले पॉट्स वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही नक्कीच तिकडे जाऊन खरेदी करू शकता. तर कसा वाटला माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.